लोकांची इच्छा असेल तर विचार करावा लागेल, युगेंद्र पवारांचे विधानसभा निवडणुकीबाबत मोठं वक्तव्य. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठं यश मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाने लोकसभेच्या दहा जागा लढवल्या, त्यातील आठ जागांवर त्यांना विजय मिळवण्यात यश आले. आणि विशेष म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघात उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना मैदानात उतरवलं होतं. मात्र बारामती लोकसभा मतदारसंघातही शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांना मोठा विजय मिळवला होता. नंतरच्या दिवसात स्थानिक कार्यकर्त्यांनी आम्हाला बारामतीचा दादा बदलायचा आहे अशी मागणी शरद पवारांकडे सातत्याने केली होती. शिवाय बारामती विधानसभा मतदारसंघातून उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या विरोधात युगेंद्र पवार यांना मैदानात उतरवलं जाईल अशा चर्चा होत्या. दरम्यान आता युगेंद्र पवार यांनी विधानसभा निवडणुकीबाबत भाष्य केलंय. मी निवडणूक लढवावी अशी अनेक लोकांची इच्छा आहे आणि त्यासाठी आपल्याला विचार करावा लागेल, पण आत्तापर्यंत अजून ठाम निर्णय घेतलेला नाही. अजून निर्णय घेण्याची वेळ आलेली नाही. अजून निवडणुकीसाठी नव्वद दिवस राहिले आहेत, त्यामुळे बघू, असं शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते युगेंद्र पवार यांनी बारामतीमध्ये बोलताना सांगितलं.
आज उत्तमराव जानकर आले होते, त्यांनी आपल्या भाषणामध्ये येणाऱ्या विधानसभेला युगेंद्र पवार हे बारामतीचे आमदार होतील आणि मी माळशिरसचा आमदार होईल असं वक्तव्य त्यांनी केलं. कसं बघता या वक्तव्याकडे?
ते काय, आज त्यांचा वाढदिवस होता, त्यांना वाढदिवसाचे खूप शुभेच्छा दिले, पण एक उत्साह असेल त्याच्यामुळे ते बोलून गेले असतील. शेवटी तो निर्णय महाविकास आघाडी, आपले सगळे मित्रपक्ष आणि आदरणीय साहेबांचा आहे.
दादा, आता विधानसभा तोंडावर येते आणि सातत्यानं विधानसभेसाठी शरदचंद्रजी पवार पक्षाकडून तुमचं नाव पुढे येत आहे. एक युवा चेहरा म्हणून तुम्हाला संधी युवकांकडून मिळावी असं पवार साहेबांकडे लोकांनी पत्र दिलं होतं. तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभेत जर पवार पवार साहेबांनी तुम्हाला संधी दिली तर त्या संधीचं सुद्धा तुमच्याकडून केलं जाणार?
ते काय, जर तरचे हे प्रश्न आहेत, उद्या जर संधी मिळाली तर आपण तेव्हा बघू, पण लोकांकडून खरं तर ही मागणी आली पाहिजे. जर लोकांची इच्छा असेल तर मग त्यांच्यासाठी आपण पुढं काम करायचं आहे की नाही सगळ्यांशी बोलून आपल्याला ठरवावं लागेल.
तुम्ही कशा पद्धतीने तयारी केली आपण? जर तिकीट मिळालं तर कशा पद्धतीने तयारी केली?
हम्म? तर परत जर तरचे प्रश्न आहेत, उद्या जर तिकीट मिळालं तर आपण बघू.
Bureau report, S B N Marathi, Baramati.